पद्धतीनं मतदान केलं. कांदा निर्यात बंदीचा निषेध म्हणून गळ्यात कांद्याची माळ घालून मतदान केलं गेलं. कापूस, कांद्यासह सर्व शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवण्यात यावी यासाठी शेतकरी नेते संदीप पाटील यांनी गळ्यात कांद्याची माळ घालून मतदान केलं. तर नगरच्या बहिरोबावाडी इथे शेतकऱ्यांना कांद्याची माळ घातली आणि रस्त्यावर दूध ओतून मतदानाचा हक्क बजावला. गळ्यामध्ये कांद्याची माळ घातलेले मतदार आपण बघतोय. निर्यात बंदीचा निषेध या ठिकाणी केला जातो. रस्त्यावर दूध ओतलेलं आहे अहमदनगरमध्ये आणि आपला मतदानाचा हक्क बजावला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतीमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवण्यात यावी. कापूस, कांदा, केळी याच्यासह फळफळावण तसेच ऊसावरील निर्यात बंदी उठवण्यात यावी. याच्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी शेतकऱ्यांचा मुद्दा लक्षात घेऊन या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होऊन आपलं हक्काचं मतदान हे करा व लोक निवडणुकीचा हा लोकसभेचा निवडणुकीचा आनंद उत्सव, लोकशाहीचा हा आनंद उत्सव साजरा करा.